मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. यावर्षी विशेषतः सप्टेंबर महिन्यामध्ये शेतीचा आणि शेतकऱ्यांचा पूर्णपणे त्यांच्या स्वप्नांचा चिखल झालेला असताना आता यावर्षी शेती पूर्णपणे पावसाने धुवून निघालेली आहे आणि अशातच शेतीचं उत्पन्न हे पूर्णपणे बुडालेलं आहे. जे काही थोडंफार उत्पादन येणार आहे तर त्यातून खर्च सुद्धा भागला जाणार नाही. आणि मग अशातच महाराष्ट्राच्या राजकारणात 12ही महिने चिखलफेक ही एकमेकांवर सुरू असते, तुडवातुडी सुरू असते आणि अशा स्थितीमध्ये सप्टेंबर महिना आता जवळपास संपत आलेला आहे आणि मग सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही मिळणार, नेमक्या राजकीय घडामोडी काय घडत आहेत किंवा या संदर्भात शेतकऱ्यांना जी काही सरकारकडून मदत दिली जाणार आहे तर त्या मदतीबाबत दररोज वेगवेगळे अपडेट समोर येत आहेत. पीक विम्याबाबत दररोज अपडेट वेगवेगळे समोर येत आहेत. मात्र अशातच वारंवार जो शेतकऱ्यांचा जो काही कर्जमाफीचा प्रश्न आहे तो सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून समोर येतो आहे आणि महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा करण्याचं आश्वासन खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. मात्र त्यांनी आपला शब्द पाळलेला नाही आणि मग बरेच जण त्यांना जसं आता व्यवहारामध्ये जर एखादा व्यक्ती शब्द पाळत नसेल तर त्याला लबाड ठरवलं जातं, तर तसं या सरकारला सुद्धा आता विरोधक लबाड म्हणू लागलेले आहेत आणि त्यात काही खोटं नाहीये. सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाच्या बातम्या समोर येत आहेत की अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाईची घोषणा झालेली आहे. कृषी मंत्र्यांनी याबाबत पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत. तसं मंत्री म्हटलं की त्यांना पत्रकार परिषदा ह्या सातत्यानं घेत असतात, वेगवेगळ्या घोषणा करत असतात. मग लाडक्या बहिणीच्या संदर्भात सुद्धा दररोज नवीन नवीन अपडेट येत असतं. 2 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 10,000 रुपयापर्यंत मदत मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मात्र प्रत्यक्ष खात्यामध्ये किती मदत येणार किंवा याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी असतात की 100 शेतकऱ्यांना मदत जाहीर होते, मात्र नेमकी 80 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती जमा होते आणि 20 शेतकऱ्यांना मग KYC करा, ही बँक चेक करा, ती बँक चेक करा, DBT अंतर्गत त्याचा सगळा गोंधळ अजूनही संपलेला नाहीये. आणि अशातच मग सरकारची जी काही प्रणाली विकसित होते, म्हणजे ज्याला सॉफ्टवेअर म्हणतो आपण, तर ते सॉफ्टवेअर म्हणजे त्याला जसं आता एखाद्या दारुड्यासारखी त्याची गत असते की काल परवा सरकारने 18 तारखेला घोषणा केली की लाडक्या बहिणीसाठी EKYC करणं आवश्यक आहे. वास्तविक त्याची काही गरज नसताना ही EKYC सांगितली जाते. मात्र अजूनही ते सर्व्हर कोमात गेलेलं आहे, त्याचं अपडेशन सुरू आहे. मग त्याची कोडिंग करताना किंवा त्याचं अपडेशन करताना किंवा ते लॉन्च करताना मग हे कुठला डोस घेऊन त्यांचे सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणजे कुठला नशेची गोळ्या घेत असतात हे सांगणं जरासं अवघड आहे, कठीण आहे. मात्र ही याच्यातून काय होतं की सर्वसामान्य शेतकऱ्यांची, महिलांची एक कुचंबना होते की शेतकऱ्यांनी मग ई पीक नोंदणीसाठी शेतात जायचं, त्याचं ते ॲप्लिकेशन चालत नाही, गोल गोल कार चक्राकार फिरत असतं. लाडक्या बहिणीसाठी शेतीचे कामधंदे सोडून या लाडक्या बहिणींनी तिथे त्या ऑनलाईन सेंटरवर जाऊन बसायचं आणि तिथे ते सॉफ्टवेअरच चालत नाही किंवा त्याचा OTPच येत नाही. ही एक प्रकारे सरकारकडून सातत्यानं होत असलेली कुचंबना आहे आणि याला कुठेतरी पायबंद बसणं आवश्यक आहे. सरकारनं जे काही आश्वासन दिलं होतं तर ते आश्वासन सरकारनं पाळलं जावं आणि त्या दृष्टीनं वेगवेगळ्या ठिकाणी छोट्या मोठ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून शेतकरी, वेगवेगळ्या शेतकरी संघटना आणि सामाजिक संघटना ह्या आंदोलनाचं, आक्रोश मोर्चाचं नियोजन करत आहेत. काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की महायुती सरकारने निवडणुकीत 2 लाखापर्यंत कर्जमाफीचं जे काही आश्वासन दिलं होतं तर त्याची भरपाईसाठी आता केंद्राकडून स्पेशल पॅकेज मागवलं पाहिजे. मराठवाडा आणि विदर्भातही या बाबतीत मोठमोठाले मोर्चे निघत आहेत. येत्या गुरुवारी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं वाशिम जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या तहसील अंतर्गत, महसूल अंतर्गत छोटे छोटे आंदोलनं केली जात आहे, कोणी तिथे धरणं दिलं जात आहे. संभाजी ब्रिगेड राजकीय संघटना ही सुद्धा या कर्जमाफीचा प्रश्न सातत्यानं लावून धरत आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे आणि येत्या 30 सप्टेंबरपर्यंत जर कर्जमाफीची काही सकारात्मक घोषणा झाली नाही तर अनेक राजकीय संघटना, सामाजिक संघटना ह्यासाठी आंदोलनात उतरणार आहेत आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आता मोठ्या संख्येनं या आंदोलनासाठी पाऊल उचललं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.